लेंगरे 4242 या गाडीचा सातवा क्रमांकाला.
घरचा साज पळाला. सरकार ग्रुप लेंगरे आणि विनायक दादा देशमुख लेंगरेकरांचा घरचा साज पळाला. डावीला पळाला मैब्या आणि उजवीला पळाला शार्दूल. शार्दूल आणि मैब्याची सुंदर अशी गाडी सीतोनगर केसरी किताबाची सातव्या क्रमांकाची मानकरी केली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुष्का अप्पासो यादव वडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुष्का अप्पासो यादव वडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहला कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव, राकुज ग्रुप 1919 आणि सचिन माळवे जरेकरांचा टग्या आणि त्याच्याबरोबर पाहला श्री स्वामी समर्थ कुमारी त्रिशा अतुल भगत धाकटा खांदा यांचा तानाजी. तानाजी आणि टग्या या गाडीचा ड्रायव्हर होता मोरा ड्रायव्हर. ती आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण से दामसद कर्जत सागर भाके सातारो या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला नारायण राजाराम दामसे कर्जत कोथिंबे आणि सागर फाळके सातारोड यांचा पुष्पा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी श्रुती सुनील भोईर, प्रणव सुनील भगत यांची टिटवी. टिटवी आणि पुष्पा सुंदर अशी गाडी मुस्लिम ड्रायव्हरने आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. शीतळनगरकरांचं मैदान. या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी बाळावा प्रसन्न बबन सेठ यमगर मासुणे प्रकाश सेठ सुळे चरे जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला बबन सेठ यमगर मासुणे आणि प्रकाश सेठ सुळे झरेकरांचा बाजीराव पाहिला आणि डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम आणि दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर. सुंदर आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी सीतोनगर केसरी मैदानाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. 3 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे आणि भाऊभुजबळ शिरसाटवाडीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पाहिला तेजस दिलीप खोत माऊली फौजी खोटाळवाडी, खोटाळवाडी एक्सप्रेस रावण. रावण आणि सोन्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सीतोनगर केसरी मैदानाचे तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. 2 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी माही किरण बिसे रिसवार या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी माई किरण बिसे रिसवडकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. वजीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पाहिला कापिल वडोलीकर आणि माई किरण विसे यांचा बाजी. बाजी आणि सर्जाची सुंदर अशी गाडी आजच्या शितोळेनगर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या शितोळे नगर निमसोडकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोलचे धुमा सुसगाव, कुमारी शौर्या शरद सेडमाने देवीखिंडी, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी. साखरवाडी देवी खिंडीकरांची नवीन खरेदी बावऱ्या. बावऱ्या आणि बकासूर आजच्या या शितोळनगर केसरी किताबाचे त्याचबरोबर रोख रुपये 1,11,000 आणि मानाच्या ढालीचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी.